नमस्कार, मी सुनील बनसोडे, एस टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. तुळजापूरमधील एका अंडा विक्रेत्याच्या घरी लागलेल्या आगीत सिलेंडरचे सहा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली असून यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग कशामुळे लागली याचे कारण अस्पष्ट असून तुळजापूर पोलीस त्याचा तपास करीत आहेत. तुळजापूर पोलीस ठाण्याचे इन्स्पेक्शन नुकतेच सुरू झाले होते, त्याच दरम्यान ही घटना घडली. आगीची माहिती मिळताच तुळजापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आगीची दाहकता वाढण्यापूर्वीच पालिकेच्या अग्निशमन पथकाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन जवानांनी अग्निशमन वाहनासह अन्य पाण्याच्या टँकरचा वापर करीत आग आटोक्यात आणली. तुळजापूर हे तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी नेहमीच भाविकांची वर्दळ असते. स्फोटाच्या आवाजाने काही काळ भाविकांच्या मनात ही भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी वेळीच नागरिकांना सतर्क करून दक्ष राहण्याचे आवाहन केले होते. पोलीस व अग्निशमन पथकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टाळता आल्याचे नागरिकातून समाधान व्यक्त केले.
हो मुन्नाभाई जाऊ नका हो. हो मुन्नाभाई जाऊ नका हो.
तुमचं जवळ जायचं.
ए, लय बेकार लय बेकार लागले हा.
बिल्डिंग जायचं काय?
वरी जायचं का?
हा दिसतंय क्लिअर. गॅस सिलेंडर काढा.
येऊ दे, येऊ दे, तुझ्या तुझ्या हिशोबाने कर.